नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळची फक्त पाच मिनिटं साठ वर्षानंतरही निरोगी आणि उत्साही आयुष्याचं रहस्य आहे. तुम्ही कधी विचार केलाय का की खिडकीजवळ सकाळचा चहा हातात घेऊन बसून तुम्हाला इतका थकवा का वाटतो? पूर्वी झोपेतून उठल्यावर तुमचं शरीर पुन्हा ताजंतवानं वाटायचं किंवा ताजंतवानं व्हायचं. आता दररोज सकाळी जड अंग वाटतं. पण तुम्हाला माहीत आहे का की जर आपण दररोज फक्त एक छोटीशी गोष्ट केली, फक्त पाच मिनिटांची, तर आपलं आयुष्य आणखी तीस ते चाळीस वर्षांनी वाढू शकतं. हो, तुम्ही बरोबर ऐकत आहात, तीस वर्ष, आणि तेही आयुष्याची वर्षे ज्यामध्ये तुमचं शरीर तुम्हाला आधार देत असेल, तुमचं मन सक्रिय राहत असेल आणि तुमचं हृदय जगण्यासाठी उत्सुक राहत असेल. या व्हिडिओमध्ये आपण त्या पाच जादुई मिनिटांबद्दल बोलूया. सकाळी उठल्याबरोबर नक्की काय करावं जे तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलू शकतं. जर तुम्ही साठ वर्षानंतरही आरोग्याबाबत जागरूक असाल तर दर आठवड्याला नवीन आणि उपयुक्त टिप्स मिळवण्यासाठी आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महागडी औषधं नाहीत, गुंतागुंतीची प्रक्रिया नाही, फक्त काही सोप्या हृदयस्पर्शी सवयी. आणि जेव्हा तुम्ही दररोज सकाळी त्याचा अवलंब कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा तर मिळेलच, पण तुमच्या मनातली एक ठिणगी परत मिळेल. मी तुम्हाला प्रथम एक प्रश्न विचारते, सकाळी उठल्यावर तुम्ही पहिली कृती नक्की काय करता? जर तुम्ही जागे झाल्यानंतर पाच मिनिटे फक्त एकच गोष्ट केली तर तुमच्या पेशी तुमच्या तारुण्यातल्या प्रमाणे काम करू लागतील. हे चमत्कार वाटू शकतात, पण ते विज्ञान आहे. तुमचं जीवन बदलणाऱ्या पाच सकाळच्या सवयी. पहिली सवय, खोल श्वास घेणं आणि स्वतःशी जोडणं. आत्मशांतीची पहिली पायरी. तुमचं जीवन बदलू शकणारी पहिली सवय म्हणजे खोल श्वास घेणं आणि स्वतःशी जोडणं. जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमचं शरीर खूप नाजूक स्थितीमध्ये असतं. त्यावेळी जर तुम्ही फक्त झोपून राहाल, डोळे बंद करा किंवा मग खोल श्वास घ्या. हळूहळू प्रत्येक श्वास जाणवत असताना तुमच्या शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढू लागते. पण ते फक्त श्वासाबद्दल नाही, त्या पाच मिनिटांच्या शांततेत तुम्ही स्वतःला भेटू लागता. विचार करा, आपले संपूर्ण आयुष्य आपण सर्वांसाठी धावत असतो, आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबांसाठी, आपल्या नोकरीसाठी. पण आपण स्वतःसाठी कधी थांबलो आहोत का? सकाळी ते पाच मिनिटं तुम्ही स्वतःला विचारू शकता का, देऊ शकता का? आणि असं विचारू शकता का, मला कसं वाटत आहे, माझ्या शरीराला काय हवं आहे? आणि जेव्हा हा संवाद सुरू होतो तेव्हा आतील गोंधळ हळूहळू शांत होतो. खोल श्वास घ्या, नंतर हळूहळू श्वास सोडा. जोपर्यंत तुम्ही तुमचा श्वास रोखून धरता तोपर्यंत जीवनाने परिपूर्ण वाटेल आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा सर्व थकवा आणि चिंता बाहेर काढा.
असं केल्याने तुमची फुफ्फुसेच मजबूत होत नाही, तर तुमचं हृदय स्थिर होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक ताण कमी होतो. वाढत्या वयात हाच ताण रक्तदाब, स्मृतिभ्रंश आणि हृदयाच्या समस्या वाढवतो. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की फक्त श्वास घेतल्याने इतकं मोठं साध्य होऊ शकतं का? हो, पण एक अट आहे. तुम्ही हे पाच मिनिटे पूर्ण प्रामाणिकपणे आणि भक्तीने सराव केला पाहिजे. तुमचा मोबाईल फोन, तुमचा टी व्ही किंवा जगाशी नाही, तर स्वतःशी जोडा. दुसरी गोष्ट आहे, हळूहळू जागं व्हा. तुमच्या सांध्यांना सुरक्षित ठेवण्याचा मंत्र आहे. आता दुसऱ्या सवयीबद्दल आपण बोलत आहोत. सकाळी उठताच हळूहळू जागं होणं. जेव्हा आपण जागे होतो तेव्हा आपलं शरीर रात्रभर त्याच स्थितीमध्ये राहतं. अचानक उठणं, चालणं, वाकणं किंवा काहीही जड काम करणं हे आपल्या सांध्यांसाठी हानिकारक ठरू शकतं. म्हणूनच सकाळी उठताच अंथरुणावर बसा, डोळे बंद करा, नंतर हळूहळू तुमचे खांदे फिरवा आणि तुमची मान एका बाजूने दुसऱ्या बाजूला वळवा. तुमची बोटे हलवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे पाय बेडवर लट वरून लटकवा आणि हळूहळू तुमच्या टाचांना वर खाली असं हलवा. या छोट्या हालचाली तुमच्या शरीराला जागे करण्याचा एक मार्ग आहे. जसं तुम्ही लहान मुलाला हळुवारपणे उठवता, तसंच हळूहळू तुमचं शरीर सक्रिय करा. यामुळे तुमच्या सांध्यांतील कडकपणा कमी होईल, पडण्याचा किंवा चक्कर येण्याचा धोका कमी होईल आणि तुमचं शरीर दिवसासाठी तयार होईल. मी एकदा एका आजीला पाहिलं होतं, जी उठल्यावर दररोज सकाळी पाच मिनिटे अंथरुणावर बसून तिचे तळवे एकमेकांवर घासत असे आणि नंतर ते डोळ्यांना लावत असे. ती मला म्हणाली की हे माझं औषध आहे, यामुळे दिवस चांगला जातो. आणि खरं सांगायचं तर पंच्याऐंशीव्या वर्षीही ती एका तरुण मुलीसारखी पायऱ्या चढत असे. आपल्याला अनेकदा वाटतं की दीर्घ आयुष्य फक्त भाग्यवानांसाठीच असतं, पण सत्य गोष्ट ही आहे की जो कोणी दररोज थोडा वेळ शरीर आणि मनासाठी देतो त्याला दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य मिळू शकतं. तिसरी गोष्ट आहे कृतज्ञता व्यक्त करणं आणि सकारात्मकता पसरवणं. आता तुम्ही पहिल्या दोन सवयी शिकला आहात, तुमच्या श्वासाने स्वतःचं पोषण करणं आणि तुमचे शरीर हळूवारपणे जागृत करणं. तुम्हाला कदाचित असा प्रश्न पडला असेल की तुमचं आयुष्य वाढवण्यासाठीच नाही तर चैतन्य टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही आणखी काही करू शकता का? जेव्हा तुम्ही तुमचा दिवस खोल श्वासाने सुरू केला आणि हळूहळू तुमचं शरीर जागं केलं तेव्हा तुम्हाला काहीही तरी जाणवलं असेल. तुमचं मन आणि शरीर दोन्ही थोडे हलके वाटले असतील. आता त्या ऊर्जेवर भर द्या. सकाळचा त्या पाच मिनिटांमधील तिसरी सर्वात प्रभावी सवय म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं. हो, धन्यवाद, पण इतरांना नाही तर स्वतःलाच, स्वतःच्या जीवनाला आणि आज तुम्हाला दुसरी सकाळ देणाऱ्या सर्व शक्तिमान देवाला सुद्धा. आपण सर्वांनी आपल्या आयुष्यामध्ये बरंच काही सहन केलं असेल, आजारपण, एकटेपण, प्रियजनांपासून वेगळं होणं, पण तरीही आपण आज येथे आहोत, जिवंत आहोत, आपण श्वास घेत आहोत. तर मग दररोज सकाळी डोळे उघडताच आपण ज्या तीन गोष्टींसाठी कृतज्ञ आहोत त्यांचा विचार का करू नये?
हे ढोंग नाही आहे, हे आपलं मन सकारात्मकतेने भरण्याचा एक मार्ग आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला म्हणता, आज आणखी एक सकाळ पाहिल्याबद्दल मी कृतज्ञ आहे, माझ्या मुलीने काल फोन केला याबद्दल मी कृतज्ञ आहे, आज माझे पाय हलत आहेत याबद्दल मी कृतज्ञ आहे. हे शब्द फक्त विचार नाही आहेत, ते तुमच्या शरीरामध्ये बदल घडवून आणतात. संशोधनातून असं दिसून आलं आहे की कृतज्ञता व्यक्त करणं ही सुद्धा एक चांगली सवय आहे आणि वृद्धांमध्ये ही सवय नैराश्य कमी करते, झोप चांगली लागते आणि हृदयरोगही कमी होतो. कारण जेव्हा आपण धन्यवाद म्हणतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि डोपामाइन सारखी रसायनं वाढतात, जी आनंद आणि शांतीची भावना निर्माण करतात. आणि यासाठी तुम्हाला कोणत्याही गुंतागुंतीच्या विधींची आवश्यकता नाही. फक्त अंथरुणावर बसा, डोळे बंद करा आणि आज ज्या गोष्टींसाठी तुम्हाला कृतज्ञता वाटते त्या तुमच्या मनामध्ये पुन्हा सांगा. लक्षात ठेवा, ही सवय तुमची आतील जग बदलते, बाहेरील जग नाही. जेव्हा तुमचे अंतर्गत जग व्यवस्थित असतं तेव्हा बाह्य समस्या देखील लहान दिसतात. चौथं, पाणी मनाने प्या, शरीराला आतून शुद्ध करा. आता चौथ्या सवयीबद्दल बोलूया, ते म्हणजे पाणी. शरीराला आतून शुद्ध करणं फार महत्त्वाचं असतं. बरेच लोक सकाळी उठतात आणि चहाचा कप शोधतात, पण हे विसरू नका की तुमचं शरीर रात्रभर पाण्याशिवाय राहिलं आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा घाम, श्वास आणि लघवीद्वारे आपल्या शरीरातून पाणी हळूहळू बाहेर निघून जातं, ज्यामुळे सकाळी आपल्याला डिहायड्रेटेड वाटतं. जर तुम्ही उठताच एक ग्लास कोमट पाणी प्याल तर तुम्ही तुमच्या शरीराला केवळ ऊर्जाच देणार नाही, तर ते आतून स्वच्छ देखील करत आहात. येथे लक्षात ठेवण्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एकाच वेळी पाणी पिण्याची गरज नाही. बसा, हातात एक ग्लास घ्या आणि प्रत्येक घोट जाणवत हळूहळू प्या. ही कृती ध्यानाचा एक प्रकार बनते. काही वृद्ध लोकांना सकाळी आतड्यांच्या हालचालींमध्ये अडचण येते, ज्यामुळे त्यांच्यासाठी ही पद्धत आणखी महत्त्वाची बनते. कोमट पाणी आतड्यांना सक्रिय करतं, चयापचय गतिमान करतं आणि बद्धकोष्ठता दूर करतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाण्यामध्ये थोडं लिंबू पिळू शकता किंवा चिमूटभर मेथी पावडर घालू शकता. दोन्ही पोटासाठी खूप फायदेशीर आहेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतुलनाची भावना ठेवून पाणी पिण्यास शिकणं. आता कल्पना करा की जर तुम्ही दररोज सकाळी खोल श्वास घेऊन हळुवारपणे तुमचं शरीर जागृत करून मनापासून धन्यवाद देऊन आणि नंतर जाणीवपूर्वक पाणी पिऊन स्वतःशी जोडले तर तुमचा दिवस कसा असेल? कदाचित पहिल्यांदाच तुम्ही तुमच्या शरीराशी लढत नसून त्याच्याशी मैत्री करत असाल. मला आठवतं की मी एका काकांना ओळखते जे दररोज सकाळी पाच मिनिटे स्वतःशी बोलण्यात घालवत असे. ते म्हणायचे, बेटा, मी दररोज माझ्या शरीराचे आभार मानतो. मला आधार देणारं हे शरीर आदरास पात्र आहे. आज नव्वद वर्षांचा असतानाही त्यांचा चेहरा तेजस्वी आहे आणि त्यांची चाल आत्मविश्वासू आहे.
आपल्या सर्वांना हेच हवं असतं. वय वाढत राहिलं, पण जर आपण दररोज सकाळी फक्त पाच मिनिटे स्वतःसाठी काढली तर वय फक्त एक संख्या बनेल. खरा फरक आपल्या विचारांमध्ये आणि सवयींमध्ये आहे आणि ही पाच मिनिटांची शक्ती आहे जी तुमचं आयुष्य वाढवू शकते, परंतु त्याहूनही अधिक म्हणजे ती प्रत्येक दिवस चांगला बनवू शकते. पाचवी गोष्ट आहे एका नवीन आशेशी जोडणं, जीवनाला एक नवीन दिशा देणं. आता कल्पना करा की तुम्ही झोप झोपेतून जागे झालात, खोल श्वास घेतलात, तुमचं शरीर प्रेमाने जागृत केलं, कृतज्ञता वाटली आणि नंतर शांतपणे पाणी प्यायला. तुम्हाला वाटते का असा दिवस अनिच्छेने सुरू होऊ शकतो? नाही, कारण तुम्ही हळूहळू तुमच्या अंतर्गत यंत्रणा, तुमच्या भावना आणि तुमचे विचार पुन्हा सक्रिय केले आहेत. आता या जादुई पाच मिनिटांच्या प्रक्रियेचा पाचवा आणि सर्वात प्रभावी भाग जाणून घेऊया. डोळे उघडतात, स्वतःला एका नवीन आशेशी जोडणं हे खूप सोपं वाटतं, पण बहुतेक लोकांचा दिवस हरवल्याचा हरवल्याच्या भावनेने सुरू होतो. मी म्हातारा झालो आहे किंवा मी म्हातारी झाली आहे, आता मी नवीन काय करू शकते? कशी तरी फक्त दिवस जे आहे ते निघून जातात. मी कोणाकडूनही जास्त अपेक्षा करत नाही. पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही डोळे उघडता तो प्रत्येक दिवस ही एक संधी असते. तुम्ही साठ, सत्तर, ऐंशी किंवा अगदी नव्वदचे जरी असाल तरीसुद्धा जर हृदय जिवंत असेल तर जीवन जिवंत आहे. म्हणून सकाळी उठता स्वतःला एक वचन द्या, आज मला काहीतरी चांगलं करायचं आहे, चांगलं वाटेल असं, जरी ते लहान असलं तरीसुद्धा. ते चांगलं काय असू शकतं? कदाचित एखाद्या जुन्या मित्राला फोन करणं, कदाचित तुम्हाला आवडणारं गाणं ऐकणं, कदाचित तुमच्या बागेतील एखाद्या रोपाला स्पर्श करणं किंवा कदाचित खिडकीतून सूर्याकडे बाहेर बघत राहणं आणि हसणं. जेव्हा तुम्ही सकाळी उठताच तुमच्या हृदयाशी थोडीशी गप्पा गोष्टी करायला सुरुवात करतात किंवा आशा पेरतात, तेव्हा तुमचं मन आणि त्या दिशेने ते मन काम करू लागतं. अगदी लहान गोष्टींमध्येही आनंद मिळतो. एक पंच्याहत्तर वर्षीय महिला होती जी दररोज सकाळी स्वतःला वचन देत असे की ती दररोज किमान एक नवीन फूल काळजीपूर्वक वाहेल. तिच्या घराजवळ एक उद्यान होतं. ती दररोज तिथे जायची आणि एक नवीन फूल शोधायची. एके दिवशी त्यांना विचारलं असता, आजी, तू रोज फुलांकडे का पाहतेस? ती हसली आणि म्हणाली, जेव्हा मी तुम्हाला पाहते तेव्हा मला असं वाटतं की मीही आता फुलू शकते. कल्पना करा, जर आपण दररोज सकाळी काही आशा धरली तर आपले विचार, आपला मूड, आपलं शरीर सर्व काही थोडे तरुण होणार नाही का? आणि तीच खरी गोष्ट आहे. आयुष्य वाढवण्यासाठी आपल्याला गुंतागुंतीच्या उपचारांची आवश्यकता नाही. आपल्याला असा विचार हवा आहे जो आपल्याला दररोज सकाळी उठण्याचं कारण देईल. निष्कर्ष आणि अंतिम विचार आहे की आता तुम्हाला हे पाच सवयी माहीत आहेत. खोल श्वास घेणं, हळूहळू जागं होणं, कृतज्ञता व्यक्त करणं, पाणी पिणं आणि आशेशी जोडणं. तुम्हाला समजलं असेल की या फक्त सवयी नाहीत, तर ती एक जीवनशैली आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यापैकी कोणत्याही सवयी वयानुसार मर्यादित नाही. यासाठी पैशांची गरज नाही आणि कोणावर अवलंबून राहण्याची गरज तर अजिबातच नाही. तुम्ही हे सर्व एकटेही स्वतःच्या इच्छेने करू शकता. सुरुवातीला हे विचित्र वाटू शकतं, तुमचं मन विचारेल काय अर्थ आहे, पण एक आठवडा प्रयत्न करा, दहा दिवस, मग तुमचे शरीर ह कसे हलके वाटते ते पहा. तुमचा चेहरा कसा ओला होतो आणि तुमच्या मनामध्ये काहीतरी नवीन कसं उमलू लागतं. आणि जर तुम्हाला कधी एकटं वाटलं तर लक्षात ठेवा की आपण सर्वजण या चॅनलवरती एकत्र आहोत. आपण सर्वजण एकाच प्रश्नाशी झुंजत आहोत. वय वाढत आहे पण आयुष्य तेच राहिलं आहे का? आणि आपल्या सर्वांचं उत्तर एकच आहे, ते आहे असू शकतं. जर आपल्याला हवं असेल तर आपण आपल्या सकाळचा थोडा आदर करूया, स्वतःसाठी पाच मिनिटे काढूया. जर तुम्ही तुमचा निर्णय घेतला असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा की तुम्ही कोणत्या सवयीने सुरुवात करणार आहात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. धन्यवाद.